महाराष्ट्र राज्य आराध्य दैवत शिवछत्रपतींना मानवंदना करून आज खऱ्या अर्थाने आपण सर्वजण आपले नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्ष प्रदीपदादा कल, जे जिल्हा परिषदेमध्ये ज्यांनी खूप चांगला ठसा उमटवला, चांगलं काम उभं केलं, असे उपाध्यक्ष म्हणून, अध्यक्ष म्हणून आणि पीडीसी बँकेवर देखील ते आता आहेत. या ठिकाणी जुन्नर तालुका संघटनात्मक बैठक घेण्यासाठी त्यांनी निवडलं की पहिलं मी ओझरला येणार आणि विघ्नहर्त्याचं दर्शन करणार, त्याच्यानंतर इथे मीटिंग जुन्नर तालुक्याची घेणार आणि माझ्या कामाची सुरुवात करणार. आणि इतक्या तत्परतेने त्यांनी सगळीकडे, आता एक वाजता त्यांची मनसरला मीटिंग आहे, म्हणजे आंबेगावची मीटिंग आहे, त्या तालुक्यात जाणार आहे. आपल्याला चारी मंडळं एकत्रित घेऊन आजची मीटिंग झाली, परंतु भविष्य काळात मी सांगू इच्छिते, या ठिकाणी ताराचंद कराळे आहेत, त्याचप्रमाणे युवांचं नेतृत्व करणारे आपले सातव भाऊ आहेत, या ठिकाणी असणारे कथे, डॉक्टर कथेंना बोला दिलं असतं ना, खूप छान बोलतात आणि त्यांचा इतका अभ्यास आहे, प्रचंड अभ्यास आहे. आणि सगळ्या तालुक्यात म्हणजे दादा प्रत्येक तालुक्यात त्यांचं काम आहे, फार मोठं काम आहे. डॉक्टर म्हणून त्यांचं असणारं काम फार मोठं आहे. या ठिकाणी बजरंग दलामध्ये चांगलं काम करणारे आपले अण्णा आहेत. अण्णा म्हटले की खैरे अण्णा की यांच्या पाठीमागे ती ताकद आहे आणि ते सतत त्याच कामामध्ये असतात. या ठिकाणी मला सांगायचं आहे की आत्ताच भगवान शेट्टी जसं सांगितलं ते देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. या ठिकाणी माजी नगराध्यक्ष अनिलजी मेहर असतील, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थितामध्ये आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक म्हणून काम पाहणार जनाभाऊ असेल, आमचे गांजळेजी असतील, गांजळेताई असतील, या ठिकाणी डोंगरेताई असतील, आपल्या मेहरताई असतील, या गावच्या सरपंच, त्याचप्रमाणे उपस्थित ज्या संघटना चालवतात आणि आदिवासी विभागामध्ये त्या सुद्धा आपल्या सगळ्या मैत्रिणींना घेऊन आल्या आहेत, त्या आपल्या जोशीताई असतील, त्याचप्रमाणे हंडेताई ज्या सतत त्यांना खूप आवड आहे, म्हणजे कोणाचा पाठिंब्याची वाट नाही बघत, पण त्या सुद्धा तितक्या लढाऊ प्रवृत्तीच्या आहेत. या ठिकाणी माझ्या गावच्या सरपंच, त्याचप्रमाणे उपसरपंच, त्या ठिकाणी सदस्य त्या देखील या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि अनेक सरपंच, उपसरपंच या ठिकाणी मोठ्या संख्येने आहेत. कारण प्रत्येकाचं नाव घेतलं तर आता आमच्या महिला कशा एवढं सगळं काम सोडून इथे येतात आणि त्यांची अपेक्षा असते की बाबा किमान आपला उल्लेख होतो का, आपल्याला कोणी विचारात घेतं का, आपण सरपंच आहोत, सदस्य आहोत. तशाच पद्धतीने तुमच्यामध्ये सगळे मातब्बर आहेत. या ठिकाणी गुंजाळवाडी कधीच मागे नसते, कायम ती पुढे असते. कारण कधी आवाज दिला की अशोक शेठ असतील, आमचे रमेश ढोळे असतील, चेअरमॅन असतील, पाटील आलेत, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने ते एकजूट दाखवतात. तसंच आता पाहिलं की बापू कुमकर आहेत या ठिकाणी, त्यांच्यासोबत राजू कुमकर आहेत, आमचा मोहनभाऊ पटाले, हे सगळे कार्यकर्ते, भरत मोरे, हे खूप लांबून, म्हणजे तुम्ही जर त्या गावांमध्ये गेलात तर तुम्ही परत जाताना दहा वेळा विचार कराल. या ठिकाणी सरपंच हडसर आणि ही गावं का आता खूप लांब आहेत, म्हणजे कधी जर दादानी दौरा काढला तर अर्ध्या दौऱ्यातून बाहेर येतील. इतकी प्रचंड आदिवासी विभागामध्ये पासष्ट गावांमध्ये जर आपण घुसलो तर तिथे एक दिवसात एक गण सुद्धा होणार नाही अशी परिस्थिती असते. परंतु तिथून अगदी नाणेघाटापासून जर आमचा प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी उपस्थित राहण्याचा त्याने प्रयत्न केलेला आहे, त्याचा मला आनंद आहे. परंतु दोन गटामध्ये जी कमतरता जाणवते ती नक्कीच आहे, कारण इतकं चांगलं काम करणारं आपण महेंद्र भाऊला म्हणतो, पंडितला म्हणतो, पण खरोखरच आज त्या विभागामध्ये सगळ्यात पहिली घोषणा आम्ही महेंद्राची केली जिल्हा परिषदेला. जसं नगरपालिकेमध्ये सुद्धा आम्ही काही लोकांना सांगितलंय, कारण जिल्हा परिषद पंचायत समिती आल्या, नगरपालिका आल्या, आणि म्हणून जसं आमचा नितीन त्याच्या वार्डामध्ये गेलो की तो मोठ्या रुबाबात सांगतो, पिंपळवंडीमध्ये तो बघत नाही कोण समोर आहे, राष्ट्रवादीचा आहे का मनसेचा आहे, हे लढाऊ प्रवृत्ती आहे, त्यामुळे तिथे काम चांगल्या पद्धतीने होतो. या ठिकाणी ज्या पद्धतीने तरुण काम करतायत, नारंगावमध्ये जसं जी तरुण मंडळी आहे ती सुद्धा उपस्थित आहेत, या ठिकाणी माझ्या विभागातली सुद्धा मंडळी उपस्थित आहे. मोहन भाऊ संगती तिकडून आलेली लोक आहेत, पण मोहनभाईची बायकोडे आली, कारण तिच्यामध्ये पण एवढी ताकद आहे की तिने सरपंच पद भले नाही निवडून आली, पण तिने ज्या प्रवृत्तीने लढवलं आणि तिच्यावर ज्या महिलांचे संघटन पाहिलं, ते संघटन फार महत्वाचं आहे. तुमच्याबरोबर कोणी एकला चलोची भूमिका नाही पाहिजे, आपल्या सोबत आपल्या जीवाभावाची लोक असली पाहिजे, मैत्रिणी पाहिजेत, आणि ती तिच्यामध्ये प्रवृत्ती आहे. या ठिकाणी अनेक लोकांचा मी उल्लेख करू शकते. आमचा अरुण कसा असेना, फाटका असला ते कार्यकर्ता नेटका असला पाहिजे.